तर दिल्लीमधल्या या स्फोटानंतर आता छत्रपती sambhajinagar च्या रेल्वे स्थानकावर सुद्धा सुरक्षा वाढवली आहे. सध्या मुख्य गेटवर येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाची बॅग तपासली जाते. रेल्वे पोलीस, त्याचबरोबर सीआरपीएफ आणि स्थानिक पोलीस सुद्धा मुख्य गेटवर तैनात केलेले आहेत. तर डॉग स्क्वॉड सुद्धा मुख्य गेटवर तैनात करण्यात आले.
दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरासह देशभरातील यंत्रणा आता ही अलर्ट झालेली आहे. आपण छत्रपती sambhajinagar च्या रेल्वे स्थानकात आलेलो आहोत. आपण बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी रेल्वे स्थानकात सुरक्षा या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. या रेल्वे स्थानकावरनं राज्यभरात अनेक ठिकाणी रेल्वे जात असतात, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाची चौकशी या ठिकाणी केली जात आहे. जी दिल्लीला घटना घडली आहे त्या पार्श्वभूमीवर छत्रपती sambhajinagar देखील पोलीस यंत्रणा आता ही ऍक्टिव्ह झाली असून येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाची या ठिकाणी तपासणी करूनच त्याला रेल्वे स्थानकात प्रवेश दिला जात आहे. तसेच त्याची तपासणी केली जात आहे. या ठिकाणी डॉग स्क्वॉड असेल किंवा बॉम्ब डिटेक्शन पथक असेल हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी दिल्ली घटनेच्या पार्श्वभूमीवर छत्रपती sambhajinagar पोलीस यंत्रणा ही ऍक्टिव्ह झाली असून आता या यंत्रणेच्या वतीने येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाची कसून चौकशी केली जात आहे. Pudhari News साठी मी सुजित पवार, छत्रपती sambhajinagar.